अडकोनेव Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड सीएम न्यूज. आज आपण नांदेड परिसरातील बोरगाव टाकळगाव या ठिकाणी आहोत आणि बोरगाव टाकळगाव हे नांदेड जिल्ह्यातील लोहा तालुक्यात आहे आणि या ठिकाणी या ठिकाणी श्रीमहादेव लिंग मल्लीनाथ आश्रम या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील अतिशय उत्साहात या ठिकाणी यात्रा सोहळा या ठिकाणी संपन्न झाला आहे. त्या यात्रेच्या प्रसंगी हबप अरविंद महाराज सोनखेडकर यांचं कीर्तन या ठिकाणी घेतलं होतं. नेमकं या ठिकाणी काय होतं, अभंगाचा नेमका या ठिकाणी काय आजचा हे होता ते आपण या ठिकाणी चर्चा करतो. आज काय होतं नेमकं?
रामकृष्ण हरी. आज आपल्या श्री क्षेत्र इथे टाकळगावमध्ये श्री मल्ल्यानाथ महाराज यांचा आश्रम आहे आणि या आश्रमामध्ये आमचे भीमरावजी आंबोरे यांनी अतिशय भव्यदिव्य असं सुंदर प्रकारचा आश्रम केलेला आहे आणि इथे ज्योतिर्लिंगाची स्थापना केलेली आहे आणि दरवर्षी हा उत्सव यात्रा होतो आणि या यात्रेमध्ये कीर्तन भजनाचा कार्यक्रम करून भंडाऱ्याचा कार्यक्रम करतात. आज सोमवार आहे आणि त्या सोमवारानिमित्त हा श्रावण सर्वाचा सोमवाराचा पहिलाच सोमवार आहे आणि आदर्श घेण्यासारखा आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये, या जगामध्ये. आणि गावामध्ये मिरवणूक सुद्धा निघालेली आहे, पालखी सोहळा निघालेला आहे आणि ते आंबोरे परिवाराच्या वतीने हा गावाला, या परिसराला, या तालुक्याला, या जिल्ह्याला एक मोठी एक एक श्रावण एक मेजवानी आहे की इथूनच सर्व सोमवार सुरुवात होतो आणि प्रत्येक सोमवार धरावा असा त्यांनी संदेश देतात. भगवान शंकराचं नाम जप करा. आणि इथे आज जो आपण अभंग घेतला तो शिवभग चक्रवर्ती त्याचे पाय माझी ती हा नाथ महाराज एकनाथ महाराजांचा अभंग आहे. सर्व समाजाला सांगतात की बा भगवान शंकराचा जप, भगवान शंकराचं नामस्मरण केलं असता काही का त्याला भय कोणतं राहत नाही, सुखाची समृद्धी राहते. आणि बघा ना, श्रावण सोमवार सुरू होण्याशी आणि आंबोरे साहेबाचा भंडारा होण्याशी काल सुंदर असा मेघराजाने वृष्टी केली आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये आनंद झाला, पाणी झालेलं आहे, शेतकरी सुखावलेला आहे, राजा सुखावलेला आहे. या नामस्मरणाबरोबर भक्ती मार्गाबरोबर या सर्व गोष्टीची आवश्यकता असते. महादेवाने ती सुद्धा कृपा केलेली मेघराजाने आणि मेघराजाने कृपा करून सर्व आनंदित केलं. आणि तुम्हा मीडियांच्या वतीने आम्ही सर्व तुमचं आभारी आहोत की हे जनसामान्यापासून तुम्ही दाखवण्याचं काम करतात आणि तुमचं सुद्धा या जिल्ह्यामध्ये नाही तर महाराष्ट्रामध्ये उत्कृष्ट कार्य आहे. आपला मीडिया जनसामान्यापासून हाच भक्ती मार्गाचा संदेश देऊ आणि सर्वांना या भक्ती मार्गाच्या प्रवाहामध्ये आणू, ही अशी एक आमची संकल्पना आहे. आणि मला खूप आनंद आज वाटतो की या आंबोरे परिवाराने हा कार्यक्रम आयोजित केला आणि सर्व भक्त आज प्रसाद घेणार आहेत, नामस्मरणाचा आनंद घेतला. असाच चंद्र सूर्य आहे तोपर्यंत आनंद घेता यावा आणि सर्वांना दुःख रहित जीवन जगता यावं आणि सुखाची प्राप्ती व्हावी.
या ठिकाणी आपल्या सो- सोबत बोरगावचे किशन मारुती आंबोरे आहेत, आपण त्यांच्याशी देखील चर्चा करू. या ठिकाणी जी यात्रा होते याविषयी काय सांगणार आहोत आपण?
खरोखरच हे कार्य जे आहे ते वाखाणण्यासारखं आहे. आज सतरा वर्षापासून मी कार्य सतत पाहतोय की आमच्या बोरगाव नगरीचे माजी सरपंच भीमराव कामाजी आंबोरे हे या कार्यक्रमाचे आयोजक आहेत आणि यांनी भव्य दिव्य अशा एक दोन एकर शेतामध्ये मल्लीनाथ देवस्थानाची स्थापना केलेली आहे. मल्लीनाथ बाबांच्या कृपेने व श्री हे महादेव श्री महादेवाच्या कृपेने त्यांचं पूर्ण आयुष्य हे जनसेवेमध्ये रुजू झालेलं आहे आणि ते दरवर्षी मोठ्या प्रमाणात हा भंडारा करतात आणि कमीत कमी दहा ते पंधरा हजार लोक या ठिकाणी भोजन करून तृप्त होतात आणि त्यांना सर्व सर्व लोकांच्या वतीनं व श्री महादेवांचा आशीर्वाद आहे आणि हा आशीर्वाद निरंतर राहो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि
आज आपण नांदेड जिल्हा लोहा तालुक्यातील बोरगाव आणि टाकळगाव या दोन्हीच्या सेंटरमध्ये असलेल्या या ठिकाणी श्रीमहादेव लिंग मल्लीनाथ आश्रम या या ठिकाणी आहोत. भीमरावजी आंबोरे हे दरवर्षी या ठिकाणी मल्लीनाथ बाबा यांची यात्रा या ठिकाणी भरवतात आणि या ठिकाणी बाल तपस्वी महामल्लीनाथ महाराज यांच्याविषयी काय सांगणार?
मी भीमराव कामाजी आंबोरे, मी सतरा वर्षापासून या ठिकाणी मल्लीनाथ मल्लीनाथ बाबा मल्लीनाथ बाबा यांनी मंदिर स्थापन केले, महादेव मंदिर लिंग स्थापन केलं आहे. त्यानिमित्ताने मी सतरा वर्षापासून हे कार्यक्रम घेत असतो. त्याच्यामुळे मला चांगलीच देवाची चांगली प्रगती असं मला वाटते. देवाच्या याच्यामुळे खूप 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 काही झालं आश्रमामध्ये, परिसर सुधारणा भरपूर मला करता आली त्यांच्या आशीर्वादामुळे. आणि चार पाच वर्षापासून अरविंद महाराज आमची दरवर्षी कीर्तन असं देतात, त्यांच्यामुळे चांगलं सहकार्य होते.
या ठिकाणी सरासरी किती भाविक येतात आपल्या इथे?
जवळपास दहा एक हजार रुपये.
दहा एक हजार भाविक येतात. तर या ठिकाणी कोण्या कोण्या गावचे येतात, काय याची व्यवस्था आहे या ठिकाणी?
बोरगाव, टाकळगाव, किवळा, दुसंगी, लोटी सांगी, शंभरगाव, कांदाळा, कांदाळवाडी, कांदाळा तांडा, हेमला तांडा, बाबुळगाव हे असे बरेचसे सात आठ दहा गावचे पब्लिक येतात.
या ठिकाणी चार पाचशे माणसाचं भोजन करायचं, एक लग्न करायचं म्हणजे नाक्या नऊ येतात, परंतु या ठिकाणी दहा पंधरा हजार भाविकांचे या ठिकाणी आपण भोजन म्हणजे महाप्रसाद या ठिकाणी तयार करता. तर या ठिकाणी आर्थिक जे खर्च असेल ते आपण कशा प्रकारे या ठिकाणी नियोजन करतो?
आपण स्वतः काही करू शकत नाही, भगवंताचा आशीर्वाद असल्यामुळे आपण करू शकतो. सर्व
या ठिकाणी आपल्यासोबत जे गावकरी आहेत ते कशा प्रकारे आपला सह- सहकार्य करतात?
गावकऱ्यात चांगल्या प्रकारे सहकार्य होते. बोरगाव आणि टाकळगाव दोन्ही गावचं भरपूर सहकार्य होते.
या ठिकाणी आपली जी बातमी पाहतात त्या भक्तांना काय सांगणार आपण, कशा प्रकारे
त्यांना पाहूनच आनंद वाटते ना, त्यांना इथला परिसर पाहूनच आनंद वाटते आणि कार्यक्रमाला कसल्याच प्रकारची गालबोट लागू देत नाही. आम्ही एवढं सुंदर कार्यक्रम करतो सतरा वर्षापासून.
पालखी वगैरे निघते का कशा प्रकारे?
पूर्ण गावाला मंदिरापासून पालखी नेते, पूर्ण संपूर्ण बोरगावला संपूर्ण बोरगावला फिरून नंतर महाप्रसाद चालू होतो.
या ठिकाणी महाप्रसाद किती वेळ असतो सकाळीपासून?
नाही, सकाळी बारा आता एक चा- चालू होते, एक ते संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत चालते.
सकाळीपासून काय काय कार्यक्रम असतात त्यांचे?
सकाळपासून सकाळी अभिषेक असते, अभिषेक गावाला पालखी फिरते, पालखी फिरल्यानंतर अरुण महाराज कीर्तन असते, कीर्तनानंतर जेवणाचा कार्यक्रम चालू असतो.
खरोखर या ठिकाणी अतिशय अ, उत्साहात या ठिकाणी टाकळगाव आणि बोरगाव या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित होतो. या ठिकाणी श्रीमहादेव लिंग मल्लीनाथ आश्रम या ठिकाणी आपण अ, या ठिकाणी कार्यक्रम पाहतात. अतिशय उत्साहात या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न होत आहे. या ठिकाणी सीएम न्यूज साठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.
आणले म्हणून होणार. किती होती सेंटरची?